नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया आणि त्या बातमीचा विस्तार. पाहत थेट अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव तालुक्यातील पोरज येथे ध्वजारोहण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी अर्थातच भारतीय राज्यघटना लागू झाले होते. तो दिवस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीचा आहे. या दिवशी राज्य घटना लागू झाली होती. हा तो दिवस म्हणून आपण प्रजासत्ताक दिन चिरंजीव म्हणतो. पोरज येथील गजानन हेलोळे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी विद्यार्थ्यांना भारताचे संविधान देत असतात. या प्रस्ताविकेचे वाचन करून भारताचे संविधान हे उपदेशा देऊन संविधान घर नव्हे तर प्रत्येकाच्या मनामनात रचले पाहिजेत हा हेतू समजावून सांगून डॉक्टर देवकर सर यांनी प्रस्ताविकेचे वाचन करून सर्व गावकऱ्यांना महत्त्व सांगितले. यावेळी सरपंच, सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तसेच त्यांचा स्टाफ व डॉक्टर देवकर सर, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष गजानन हिरोळे व ज्येष्ठ नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते. मायभूमी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट, बुलढाणा.